अरे पार्वती, आतापर्यंत तुझ्याच पात्रातलं काम करत आलो.
आतापर्यंत पण ते आता शक्य नाही.
काय माझं ऑपरेशन झालं?
आपल्याला भाषण करायचं आहे, नाटकात काम करायचं आहे. मग तो काय इकडे मी म्हणेन तसंच बोलायचं आहे. तुला नाटकामध्ये काम करायचं आहे. अरे पुढचं वार्ता लय मोठं आहे तुझं.
मोठं आहे का?
मग
कसा? हा.
अगे पार्वती,
तिकडं
अगे पार्वती,
मला पटत नाही बरोबर. ती पुला खाली बला होती ना.
नाटकात काम करायचं, तू पुला काले काय झक मारायला चाललं तू?
बाई कसा करत आहे
बोल लवकर. अगे पार्वती,
माय करू ना. अरे पार्वती, आतापर्यंत तुझ्याच पात्रातलं काम करत आलो.
पण ते आता शक्य नाही.
नको राज करू माहित नाही मला काहीच होईल नाही ना भाऊ.
मी बोलतो तेच बोल,
तसंच बोलू.
तसंच बोलायचं.
आता ते शक्य नाही.
कारण बोल ना,
कारण
मी त्या लायकीचा राहिलो नाही.
का माझा कट करून दिलाय.
अरे नालायक, फक्त आपल्याला शंकरजीचं भाषण करायचं आहे, नाटकात काम करायचं आहे. पार्वती,
ते आता शक्य ते आता शक्य नाही.
अरे नाटकात काम करायचं आहे.
मी का असं आहे का?
आता पार्वती तुझं काम,
तू सांगत आता ते शक्य नाही.
पार्वती आता तुझं काम आलं.
अगे पार्वती, आतापर्यंत पार्वती ना आता ते नाही आतापर्यंत तुझ्या पदातलं काम करत आलो, पण आता ते शक्य नाही.
कारण त्या लायकीचा राहिलो नाही.
कारण
बोल.
कारण मी त्या लायकीच राहिलं नाही. आता जमणार मला.
मला वळी मागायची होती.
आता तुझं संपलं, तिचं भाषण आहे. माझं नंबर आहे. पार्वती, का गे पार्वती?
हा.
फार राग आला.
फार राग आला.
शंकराचा आणि तुझा फार वाद झाला. अहो शंकरा, हे काय आहेत ना?
कुठे शंकरजी? हा, येवा इकडे, या ना तुम्ही. मागे नका राहू, इकडे थांबा.
अहो, पुढे उभं करत नाही, ढिला तरी देतो.
हो, इकडे थांबा.
अहो,
अहो, शंकरा!
तू
तुम्ही आले, तुका फुकट नसतं राहिलं, तू तेवढे सकाळी पोटी द्यावं लागतील. पोटी द्यावं लागतील ना तुला.
शांत उभं राह. अहो शंकरा,
काय शांत राव मी, कसं काय शांत राव?
अगं बोल ना.
माझं ऑपरेशन केलं ना.
अहो शंकरा,
अहो शंकरा,
तुम्ही माझ्या पाताळातलं काम नाही केलं
तुम्ही माझ्या पात्रातलं काम नाही केलं
तर या डायरेक्ट करून करून घेणार आहे.
मला वाटत होता बरोबर पार्वती.
नालायक कुठला बेशरम, हा?
मला
काय पण देवाची नकल करता का, हा?
पार्वती, पार्वती वाटलं होता अहो अशाच करी. जाऊ दे मारते, चाल आपण मागं जाईन उभा उभा करी घेऊ. रेशल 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 नाटकाची रेशल.
मला काही नाही नाटक करायचं नाही.
हा.
हा, काय पण देवाची चेष्टा करता तुम्ही.
ए बाबा लोग तो क्या मजाक समझा तुम लोगों ने?
का? ए बोंडू बाबा हो तू, बोंडू.
ए बोलतो नहीं, बाबा को मजाक समझा था.
काय आलं रे? क्या?
बाबा इधर रुकने वाला नहीं अभी.
जा रे, जा.
बाबा इधर रुकने वाला नहीं.
बाबा रुको रुको, थोड़ी देर रुको.
नहीं रुकने वाला. बाबा चला आता कांदा उपटने को.
बाबा, बाबा थोड़ी देर रुको.
बाबा इधर नहीं रुकने वाला. क्या रुकू?
जब पहाड़ी पे बैठे थे मैंने तुम्हारी बहुत सेवा किया.
हाँ, बहुत बेटा, तूने बहुत मेरी शव निकाली.
शेवने बाबा, सेवा किया सेवा.
हाँ, शवा की.
तो मेरे को कुछ मेवा चाहिए ना.
बोल बेटा, तेरे को क्या चाहिए बोल.
बाबा, कल्याणला काही न उद्या
हाँ, बाबा का तेरे को आंकड़ा निकलने वाला दिखता क्या? हाँ, बाबा आंकड़ा निकलने वाला दिखता? जान दे, पण तेरे तेरे तूने बहुत मेरी शव निकाली ना.
सेवा.